मित्रांनो, हा पॅच जरा रिस्की आहे. जेव्हा तुम्ही एकदम शुअर असणार ना तेव्हाच हा करा, नाहीतर नका करू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या प्रवासमध्ये. आणि आज आम्ही निघालो आहोत एका शांत पण इतिहासाने समृद्ध अशा गडाकडे, Vairatgad. पुणेहून आम्ही थेट निघालो पाचवडच्या दिशेने. मुंबईहून यायचं झालं तर पहिले Pune, मग सातारा रोडवरून वाई आणि पुढे पाचवड. संपूर्ण रस्ता उत्तम असल्यामुळे हा प्रवास अतिशय सोपा आणि सुंदर वाटतो. पाचवडहून आम्ही स्थानिक ऑटोने कापसेवाडीच्या दिशेने निघालो. या भागात गडाकडे जाण्यासाठी कापसेवाडी, गणेशवाडी आणि व्याजवाडी हे 3 बेज आहेत. कुठल्याही गावातून तुम्हाला गड दिसतो आणि मन अगदीच उत्सुक होते. ट्रॅकच्या सुरुवातीला आपल्याला अगदी खास अशी गोष्ट दिसते, 4 मोठ्या शिळांवर कोरलेले शिवपिंडी आणि त्यावर प्राचीन श्लोक खोदलेले. इतके सुंदर कोरीव कामगिरी, पण आज ती शांतपणे फक्त वाटसरूंकडे पाहत उभी आहे.
हर हर महादेव मित्रांनो, तर आम्ही आता ट्रॅक चालू करतोय आणि आता 9 वाजले प्रॉपर. मग त्या ऑटोवाल्यांनी आम्हाला तिथे सोडलं जिथे मी आता शिवपिंडी दाखवली. तो आपला स्टार्ट पॉईंट आहे ट्रॅकचा आणि आता इथून आम्ही चालू करतोय ट्रॅक. मागेच आहे गड.
वैराटगडचा ट्रॅक अवघड नाही, पण जरा खडी चढाई आहे.
प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा पाटी दिसणार आणि पुढे खुणा पण दिसणार काही काही. थोडा दमशाक करणारा ट्रॅक आहे हा. मग 2 लिटरची बाटली नक्कीच घेऊन या प्रत्येकाने.
जंगलाची शांतता, मऊ सूर्यप्रकाश आणि दूरवर दिसणारी गडाची तटबंदी हे सगळं ट्रॅकला खास बनवतं.
पण सुंदर दृश्यांच्या मधोमध मला पुन्हा एक त्रासदायक गोष्ट दिसली. इतिहास जपायला आपण आलो आणि कचरा टाकून आपणच इतिहासाला जखम देतो. कचऱ्याचा डब्बा असूनही लोक प्लास्टिकचा कचरा इथे तिथे टाकून जातात.
मित्रांनो, आता 10 वाजले, 1 तास झाला आम्हाला वरती यायला आणि अजून ती एक खडी चढाई आहे, ती पार करून राईट साईडला जाऊ आणि मग गडाच्या प्रवेशद्वाराच्या इथे जाऊ. हळूहळू हळू जातोय आपण, काही घाई नाही, लवकर पोचलोय म्हणून. आम्ही नेहमी 10 वाजेपर्यंत ट्रॅक चालू करतो, जो लांबचा ट्रॅक असतो तो. टाईम जसा जसा दुपारचा होत होणार तसा तसा गरमी वाढत जाणार.
या सगळ्याला बाजूला ठेवून आम्ही पूर्ण मनाने गड चढायला सुरुवात केली. थोड्या वेळातच गडाची मजबूत तटबंदी जवळ येत होती. वैराटगडचा ट्रॅक 3 पट्ट्यांमध्ये विभागला जातो, 2 पठार आणि एक पाण्याच्या टाकीपर्यंत.
तर मित्रांनो, आता आमचे 2 पठार झाले, आता तिसरा एक बाकी आहे, हा मागचा. हा झाल्याच्या नंतर याच्या मागच्या साईडनी एंट्रन्स आहे. इथे यायला आम्हाला 1 तास आणि 15 मिनटं झाले. कचऱ्याचा डब्बा पण आहे इकडे, तरी पण मध्ये मध्ये एवढा कचरा भेटतो आहे. मला ORSचे पाकिटं भेटले, एनर्जी ड्रिंकचे पाऊच भेटले एक. मग हे सगळं आता भेटतं आहे. मग आता तुम्ही ट्रॅकिंग करतात आहे, त्याला असं नका प्रेझेंट करू तुम्ही. तर मित्रांनो, या गडाला सुद्धा निसर्गमय तटबंदीचा आशीर्वाद आहे, जसं आपण पांडवगडला बघितलं होतं तसंच.
गडाच्या खालीच 5 ते 6 प्राचीन पाण्याची टाकी आहेत. काही टाक्यांमध्ये अजूनही स्वच्छ पाणी आहे, काही टाक्या मात्र दुर्लक्षामुळे खराब स्थितीत दिसतात. मुख्यद्वाराच्या अगोदर आपल्याला दिसतात प्राचीन गुहा आणि लक्ष्मी माताचं मंदिर. ही दोन्ही ठिकाणी पाहिली की लक्षात येते, गड फक्त लढाईसाठी नव्हे तर साधने आणि साधुसंतांच्या वास्तव्याचाही केंद्र होता. हा वैराटगड सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याचा प्राचीन गड आहे. मुख्यद्वार आज नष्ट झालेलं आहे, पण त्या दगडांमध्ये अजूनही त्या काळचं अस्तित्व धडधडतंय. गडावरचं पाणी जाण्यासाठी प्रवेशद्वाराखाली छोटासा होल पण आहे.
मित्रांनो, जर तुम्ही हळूहळू पण येत राहिला ना वरती, मग तुम्ही आरामात 2 तासात वरती पोचतात. पण शांतता आहे या गडावरती, कारण कोणच नाही आहे. चला मग आता पाहायला घेऊ आपण पूर्ण गड.
वर पोचलो की सर्वात आधी दिसतं हनुमान मंदिर आणि मारुतीरायाची सुंदर मूर्ती आणि त्याचबरोबर असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांची अप्रतिम मूर्ती. गडावर फिरताना दिसतात अनेक अवशेष. गडाचे अस्तित्व 17व्या शतकापूर्वीचे मानले जाते. हा गड शिलाहार आणि यादव काळात निरीक्षण गड म्हणून वापरला जात होता. पुढे अचलराव घोरपडे यांच्या नियंत्रणाखाली होता. शिवरायांच्या काळात हा गड मराठा साम्राज्याच्या पहाऱ्यासाठी वाई सासवड क्षेत्राचे रक्षण करीत होता. पुढे पेशवे काळातही हा गड प्रशासनाच्या नकाशावर कायम होता. ब्रिटिश आक्रमणानंतर 1818मध्ये हा गड सोडण्यात आला. तुटके बांधकाम, अजूनही मजबूत असलेली तटबंदी आणि लपलेला चोर दरवाजा. हा दरवाजा पाहिलं की त्या काळच्या गुप्त हालचालींची कल्पना येते.
तर मित्रांनो, या गडावरती सगळ्यात ॲट्रॅक्टिव्ह पॉईंट जो आहे तो चोर दरवाजा आहे, जो चिमणी पॅचमध्ये आहे. आणि असा चिमणी पॅच तुम्हाला पदरगडला पण सापडेल, जो ॲक्च्युली चढताना असतो, बट हा चोर दरवाजा आहे. मित्रांनो, हा पॅच जरा रिस्की आहे. जेव्हा तुम्ही एकदम शॉर असणार ना तेव्हाच हा करा, नाहीतर नका करू.
गडावर एक सुंदर टोक आहे. तेथे उभे राहिले की आसपासचे डोंगर, वारा आणि शांतता एक वेगळाच अनुभव देते. आम्ही तिथे भगवा फडकवला आणि मन नकळत जय शिवराय हे भरून आले. गडावर 5 तळाव आहेत आणि मंदिराजवळ 3 तळाव दिसतात. एक मोठे तळाव आणि एक कोरडे तळाव. त्याच्याजवळ मोठे वृक्ष देऊळ आणि तिसरी टाकी अजूनही चांगल्या स्थितीत पाणी ठेवलेली. आज गडाचे अवशेष उरले असले तरी तटबंदी, टाक्या आणि शिल्पकाम स्पष्ट दिसते. वर एक सुंदर देखभाल केलेले शिवमंदिर आहे. मंदिरासमोर तुळस आणि आत नंदी, हवनकुंड, काही दगडी शिल्प, शिवपिंडी आणि गणपतीची पुरातन मूर्ती दिसते. इतिहासाचा आणि अध्यात्माचा सुंदर संगम. येथे मातुंगी देवीचे मंदिर देखील आहे आणि त्याच्यासमोर एक जुने मठ, ज्यामध्ये पूर्वी एका साधूंचं वास्तव्य होतं. दुर्दैवाने त्या साधूंचे नाव मिळाले नाही, पण गावकरी सांगतात की ते फार वर्षे इथेच राहत होते.
तर मित्रांनो, आज थोडा मी खुश आहे, कारण आज माझे 60 गड कंप्लीट झाले आणि 5 वर्ष झाले मी ट्रॅकिंग करतो आहे. तर माझ्यासाठी खूप आनंदाचा प्रसंग आहे आजचा.
मी चॅनल खूप लेट चालू केलं आहे, म्हणून मला स्टार्टिंगपासून सगळा एक्सपिरियन्स घ्यावा लागेल परत प्रत्येक गडाचा. आम्हाला 2 तास प्रॉपर लागले वरती पोचायला आणि येताना 12:30ला आम्ही उतरायला घेतलं. आता 1:10 झालं आहे, 40 मिनटं तर झाले आपल्याला उतरून आणि आता अर्धा तासात पोचू आम्ही परत खाली. होप सेकंड पठार पण आलं. फक्त एक रिक्वेस्ट आहे की एवढा कचरा जमा झाला आहे इथे पण, कुठल्या पण गडावरती तुम्ही जाणार मग प्लीज सांगतो की कचरा फेकू नका इथे तिथे. तर मित्रांनो, कचरा कचऱ्याच्या डब्यातच टाका, ही विनंती आहे.
वैराटगडाने मला एक गोष्ट शिकवली, इतिहास फक्त दगडात नसतो, तो आपण कसा जपतो यात असतो. कचरा टाकणं सोपं आहे, पण गड जपणे, संस्कृती जपणे हीच खरी देशभक्ती. लवकरच भेटू पुढच्या भागात, एका नवीन गडावर, एका नवीन इतिहासासोबत. तोपर्यंत जय शिवराय.